मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे, परंतु काल सोशल मीडियामध्ये एक जी बातमी उठली की सभागृहामध्ये काल एक असा मोठा मॅटर झाला की अनिल परब आणि अंबादास दानवे हे थेट एकनाथ शिंदे यांच्या अंगावर धावून गेले. पण संपूर्ण मॅटर काय घडलाय बघा. राज्यपाल यांनी भाषण केलं होतं. राज्यपाल यांच्या भाषणाला उत्तर द्यायचं होतं. त्या ठिकाणी नवीन सरकार आलं, त्यामुळे आता पुढील वर्षी सरकार काय करणार आहे हे सांगणं गरजेचं होतं. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून उत्तर द्यायला उभे राहिले. आता उभे राहिल्यानंतर आता सरकार नवीन आलंय म्हटल्यानंतर आता पुढं आपण काय करणार आहोत, पुढं सरकार काय करणार आहे हे सांगणं गरजेचं होतं. मात्र एकनाथ शिंदे यांनी असं बोलायला सुरुवात केलं जणू काय निवडणुकीची एखादी सभा आहे आणि त्या सभेमध्ये जसं आपण विरोधकावर टीका करतो तसं एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका करायला त्यांनी सुरुवात केली. विषय होता सरकार काय करणार आहे. आता अनिल परब असतील किंवा मग नार्वेकर असतील किंवा मग अंबादास दानवे असतील, हे सुरुवातीला काही काळ हे ऐकून घेत होते. एकनाथ शिंदे यांनी आपण कसं पायाला भिंगरी लावून काम केलं आणि विशेष बोलताना ते असं म्हणाले की उद्धव ठाकरे हे जे पराभूत झाले त्यांनी खरं तर जनतेचे आभार मानायला पाहिजेत. आता जनतेचे पराभव झाल्यानंतर कोणी आभार मानत नाहीत, मात्र त्यांनी असं सांगितलं उद्धव ठाकरे यांना घरी बसायची सवय आणि त्यामुळं जनतेनं उद्धव ठाकरे यांचा विचार केला, त्यांच्या सहानुभूतीपूर्वक विचार केला आणि जनतेनं त्यांना पराभूत करून कायमचं घरी बसवलं. त्यामुळे त्यांचे आभार उद्धव ठाकरे यांनी मानले पाहिजेत. बोलता बोलता ते फार टोकाची टीका करायला लागले. बरं, त्यात त्यांना सहकार्य देण्यासाठी उपसभापती असणाऱ्या नीलमताई गोरे होत्या. त्या विरोधकांचा आवाज हे दाबत होत्या. त्यात जर कोणी विरोधक बोलला तर त्यांच्या समोरचा माईक ते बंद करायला सांगत होत्या. मात्र फारच अति होतं हे लक्षात आल्यानंतर अनिल परब आणि विरोधी पक्षनेते असणारे अंबादास दानवे अक्षरशः उभे राहून त्यांनी राडा करायला सुरुवात केली. इतका भयंकर राडा करायला सुरुवात केली की एकनाथ शिंदे यांना नेमकं आपण काय बोलत होतो आणि आपल्याला पुढं काय बोलायचं आहे हे त्यांना काही सुचनाच गेलं. राडा शांत झाल्यानंतर जेव्हा त्यांना बोला असं म्हणून सांगितलं तेव्हा त्यांना काही क्षण तर काय बोलावं हेच कळत नव्हतं, कारण त्यांच्या डोक्यातून सगळं काही निघून गेलं होतं. ते बोलताना असं म्हणाले की मी पायाला भिंगरी लावून कसं राज्यामध्ये फिरलो. हाच मुद्दा पकडत विरोधकांनी त्यांना सांगितलं की तुमच्या पायाला भिंगरी होती, तुमचा चेहरा पण वापरला, मात्र तुमच्या भिंगरीची किंमत भाजपला कशी काय कळली नाही? त्यांनी तुम्हाला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून बाहेर कसं काय ढकललं? त्यावेळेस अतिशय अतिशयोक्तीपूर्ण असा युक्तिवाद एकनाथ शिंदे यांनी केला. एकनाथ शिंदे असं म्हणाले, खरं तर भाजपचे बडे जे नेते आहेत ते मला मुख्यमंत्री व्हा असं सांगत होते. विषय हास्यास्पदच आहे, परंतु मी असा विचार केला की 2.5 वर्षापूर्वी ज्या देवेंद्र फडणवीस यांनी मला मानानं सन्मानानं मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलं जे उद्धव ठाकरे यांना जमलं नाही ती गोष्ट देवेंद्र फडणवीस यांनी केली आणि 2.5 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी मला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलं त्याची परतफेड म्हणून मी मुख्यमंत्री पद नाकारलं. तुम्ही बघा, आता सगळ्यांना तर माहिती आहे की एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पद नाकारलं की त्यांना अमित शहा आणि भाजपच्या टीमनं मुख्यमंत्री पद मागायचं नाही हे ठणकावलं, हे तुम्हालाही माहिती आहे आणि महाराष्ट्रातल्या राजकारण ज्याला कळतं त्याला सगळ्यालाच माहिती आहे. मात्र तिथे अतिशयोक्तीपूर्णतेने असं केलं की एक परतफेड म्हणून, एक उपकाराची भावना म्हणून मी असं सांगितलं की आता देवेंद्र फडणवीस यांची बारी आहे. म्हणजे याचा अर्थ काय, पुढे एकनाथ शिंदे यांना भाजप पुन्हा अजून संधी देणार आहे का? बिलकुल सुद्धा नाही. मात्र मी कुठल्याही पदासाठी फार धडपड करणारा माणूसच नाही असं जेव्हा ते म्हणाले, मुद्दा असा येतो मित्रांनो की पदासाठी धडपड करणारे ते जर नसते तर 8-8 दिवस आधाराचं कारण देते आपल्या दरे या गावाला जाऊन बैठका का टाळत होते? त्यांना मुख्यमंत्री पाहिजे नव्हतं असं ते जर म्हणत असतील, टाइम्स नाव सारख्या वृत्तपत्रामध्ये त्यांनी 6 महिन्यासाठी अमित शहा यांना काहीही करा पण 6 महिने मला मुख्यमंत्री पद करा अशी गळ का घातली होती? सतत त्यांच्या नाराजीच्या चर्चा प्रसारमाध्यमामध्ये ज्यावेळेस येत होत्या त्यावेळेस त्यांनी त्या डिनाय का केल्या नाहीत? मुख्यमंत्रीपद आपल्याला भेटत नाही हे लक्षात आल्यानंतर आपल्याला पदांची लालसा नाही असं जर का ते सांगत असतील तर गृह खातं द्याच असं म्हणून आडून आणि रुसून एकनाथ शिंदे हे का बसले होते? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं जरी निर्माण झाले तरी त्याचं एकाही प्रश्नाचं उत्तर एकनाथ शिंदे यांना देता येणार नाही. पण संधी मिळाली की उद्धव ठाकरे यांना शिव्या घालत बसायचं हा एक कलमी कार्यक्रम एकनाथ शिंदे यांनी सुरू केला आणि त्यामुळं राज्यपाल ज्यावेळेस भाषण करत असतात त्यावेळेस नव्या सरकारनं पुढं आपण काय करणार आहोत हे सांगणं अपेक्षित असतं. मात्र उठलं की सुटलं, संधी भेटले की ठाकरेंना फक्त ठोकून काढायचं एवढा एकच सपाटा शिंदे यांनी केला. मात्र काल अक्षरशः त्यांची इतकी भयानक फजिती झाली की आपल्याला काय बोलायचं हे एकनाथ शिंदेच विसरून गेले आणि त्यामुळं कुठेतरी 2.5 वर्ष शांत राहणारे ठाकरेंचे आमदार सुद्धा आता एकनाथ शिंदेच्या बुडाखालून मुख्यमंत्री पदाची खुर्ची गेल्यामुळं ते हे एकनाथ शिंदे यांना फारसं जुमानत नसताना दिसत आहेत. बाकी या सर्व विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय, कमेंट नक्की करा. धन्यवाद.